मनोज परदेशी दादा हाय, welcome, स्वागत आहे मनोज दादा लाईव्ह मध्ये. मनोज दादा कसे आहात? कसे आहात दादा? बरं आहे, बरं बरं. जेवण वगैरे झालं का दादा? मनोज दादा जेवण बिवण झालं का? हा, ओके ओके. ऊन आहे का तुमच्याकडं का आभाळ आहे? मी आलो ताई कॉमेडी. <laughs> अनिल दादा जय भीम, welcome, स्वागत आहे अनिल दादा लाईव्ह मध्ये. अनिल दादा कसे आहात? कसे आहात अनिल दादा? खूप दिवसानंतर आले मी आज लाईव्हवर. जेवण झालं का अनिल दादा? बरे आहात का? मी ठाण्याचा मुलगा आहे ताई. ठाण्याचा मुलगा? बदलापूरला नाही राहत का तुम्ही? बदलापूरला राहता ना?
कॉमेडी किंग अनिल भाऊ, जय भीम, जय भीम. अनिल दादाच आहे ना बदलापूरवाले? स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. लाईक कोणीच नाही केलं बा अजून आमच्या लाईव्हला. करा ना लाईक. हो ताई, मग तेच म्हणले, मला असं वाटलं कुणीतरी दुसरेच आहे का मग. मी अगोदरच ओळखले बघा. पण ठाण्याचा मुलगा, ठाण्याचा मुलगा. लाईक करा सर्वांनी लाईव्हला. नवीन वाल्याने चॅनल सबस्क्राईब करा. एक नंबर लाईक केले आहे ताई, thank you दादा. एक नंबरला लाईक करण्यासाठी thank you. दादा कसे आहे, बरे आहे का? तब्येत वगैरे बरी आहे का? जेवण वगैरे झालं का? तुम्ही काय लाईव्ह वगैरे घेता अनिल दादा, का बंद आहे लाईव्ह? माझी तर बंदच आहे बाबा लाईव्ह. काय नाही, लाईव्ह नाही, फाईव्ह नाही, काहीच नाही. रस्ता क्रॉस करते, रस्ता क्रॉस करते. ऊन ऊन. तुम्ही मुंबईची मुलगी नाव दिलं आहे म्हणून म्हटलं. हो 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 का? <laughs> वा. हो, मी Mumbai chi Marathi mulgi नाव दिलंय म्हणून तुम्ही ठाण्याचा मुलगा असं नाव म्हटलंय का? ओके ओके, <laughs> बरं बरं दादा, समजलं समजलं. चांगलंय चांगलंय. मग लाईव्ह घेतो आता, 2 वाजता लाईव्ह घेणार आहे. हो का? बरं बरं. माझी तर लाईव्ह वगैरे सगळीच बंद आहे दादा. <coughs> टाइमच नाही मिळत, कोर्टमध्ये आहे. हो का? बरं बरं. जेवण वगैरे झालं मग? घरचे वगैरे कसे आहेत दादा? <coughs> 2 वाजता लंच टाइम. बरं बरं. मग लंच करता करता लाईव्ह घेणार का? लंच करता करता लाईव्ह. लाईव्हला लाईक करा. कोण कोण आहे वरती लाईव्ह? तुम्ही सर्व ठीक आहे का? तुम्ही सर्व ठीक नाही, सर्व ठीक आहे. तुम्ही सर्व ठीक. आम्ही पण मस्त आहे दादा, सगळे मस्त, एकदम ठीक. आशिष दादा जय भीम, welcome, स्वागत आहे आशिष दादा लाईव्ह मध्ये. आशिष दादा कसे आहे? संदीप सोनटक्के दादाचं लग्न झालं ना? जय भीम दादा, जय भीम. आशिष दादा कसे आहे, बरे आहे का? Thank you Ashish दादा लाईक करण्यासाठी. Thank you thank you.
लाईक करा रे सर्वांनी लाईव्हला. 15 लोक आहेत. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच केलं की लाईक होते. संदीप सोनटक्के, संदीप सोनटक्के दादांचं लग्न झालं. मी इंस्टाग्रामला त्यांचे व्हिडिओ बघितले. तुम्हाला माहिती आहे ना अनिल दादा संदीप सोनटक्के? यांना पण माहिती आहे की आशिष दादा तुम्हाला पण माहिती आहे संदीप सोनटक्के दादा? काय माहिती नाही आशिष दादा तर कधी झालं, पण इंस्टाग्रामला मी परवा वटपौर्णिमेच्या अगोदरच्या दिवशी व्हिडिओ बघितले. मस्त आहे त्यांची मिसेस, त्या वहिनी मस्त आहेत. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, कमेंट पण करा कोण कोण आहे वरती लाईव्हला. अनिल दादा कुठे गेले? अनिल दादा तुम्ही ओळखता ना संदीप सोनटक्के दादांना? आशिष दादा तुम्ही ओळखता ना? ओळखता, सगळेच ओळखतात A to Z. मग माझं पण झाले 12 मेला बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी. हो का? कॉंग्रॅच्युलेशन दादा. मग व्हिडिओ टाकले का? ओ my God Khan दादा welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्ह मध्ये. मिस you, miss you दादा. खान दादा welcome. कुठे चालले? चालले बा मी माझ्या घरी. <laughs> खान दादा कसे आहे? धन्यवाद धन्यवाद. Welcome welcome दादा. आशिष दादा इंस्टाग्रामला व्हिडिओ टाका ना मग आशिष दादा, बघू द्या आम्हाला आमच्या वहिनी कशा आहेत, किंवा तुमच्या आयडीवर टाका. खान दादा कसे आहे तुम्ही? घरी चालले दादा कामावरून. बघा ऊन गरमी, पुण्यात आहे का ऊन गरमी? ते बघा चप्पल पडली ताई. <laughs> नाही हो दादा, आहे बघा, आहे आहे, दोन्ही पायात आहे. चप्पल नाही घातली मी, शूज घातलेला आहे. कुठे गेले खान दादा, अनिल दादा कुठे गेले? आशिष दादा व्हिडिओ टाका ना मग एखादा, बघू द्या आम्हाला. कुठे जात आहे आशिष दादा? घरी चालले मी, घरी कामावरून. अशोक दादा जय भीम जय मल्हार, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्ह मध्ये. हो टाकेल ताई. खान दादाला राग आला. ओके ओके दादा, राग येणं साहजिक आहे. कुठंच दिसत नाहीये ना दीदी, ना इंस्टाग्रामला ना युट्यूबला ना कुठंच. अहो दादा वेळच नाही मिळत खान दादा खरंच.
येऊ द्या आता राग आला तर. राग आल्यावर आता मी पहिल्यासारखं म्हणणार नाही तुम्ही का रागवले म्हणून, नाही म्हणणार. अगोदर म्हणायचे ना, खान दादा का रागवले तुम्ही, आता नाही म्हणणार. हां, आलं हसू आलं. मुकेश भैया जय भीम, नमो बुद्धाय, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. मुकेश भैया कैसे हैं आप? खाना हो गया? खान दादा जेवण झालं का? चिमणी उडून गेली आमची. चिमणी अच्छा, ज्याची होती त्यानंच नेली, असं आहे ते दादा. टाइम नाही भेटत खानदादा म्हणून त्यामुळेच नाही लाईव्ह घेत, माहिती आहे का? दीदी कुठे चालले तुम्ही? दादा घरी, घरी निघाले कामावरून. झालं ना आता संपले त्याच्यामुळं. आशिष दादा पण हसतंय. जय भीम, नमो बुद्धाय मुकेश भैया. कोई बात नहीं दीदी. काय फर्स्ट काम. हां, ते कामामुळंच नाही दादा जास्त. अच्छा, अरे काय आरा जाऊन जेवण बनवणार? नाही नाही, जेवण बनवून आले सकाळीच. जेवण सकाळीच बनवते दादा, कामं वगैरे सकाळीच आवरून येते. फक्त इकडनं जायचं, जेवण करायचं, थोडा आराम करायचा. आपके वीडियो पर लाइक और कमेंट कर दिया है. Thank you Mukesh भैया, thank you, thank you, thank you Mukesh भैया. लाईक करा सर्वांनी लाईव्हला. जेवण झाले का तुमचे? आशिष दादा, मुकेश दादा, खान दादा, सगळ्यांचे जेवण झाले का? दाजी रुद्र दर्श दाजी तुम्ही कसे आहे? दाजी दाजी पण छान आहेत, रुद्र दर्श पण छान आहेत, मी पण छान आहे. आपकी काय पड़ोसी कैसे है? हमारे पड़ोसी <laughs> हमारे पड़ोसी भी, हमें आजू बाजू में पड़ोसी कोई नहीं है दादा रहने को, सब पड़ोसी चले गए. हा हा हा. अभी मैं बाहर हूँ ना, इसलिए हा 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 कर नहीं सकती. गुड, हमारे पड़ोसी भी चले गए. भूत बंगला में रहते हो क्या? ऐसे ही समझो भूत बंगले में रहते हैं. हमारे फ्लोर पे कोई नहीं, खाली अकेले हम हैं. <laughs> पेमेंट चालू झालं का? अशोक दादा नाही, अशोक दादा पेमेंट नाही चालू झालं अजून. चॅनल मॉनिटाईज व्हायला 100 म्हणजे झालं आता, थोडंच बाकी आहे.
अशोक दादा, कसे आहे तुम्ही? जेवण वगैरे झालं का? मी मागच्या वेळेस 2-3 वेळा लाईव्ह चालू केली ना अशोक दादा, त्यावेळेस खूप वाट बघितली, पण तुम्ही नाही आले लाईव्हला. दीदी, खूप दिवसांनी आवाज ऐकला तुमचा. हो ना, छान वाटला आवाज ऐकून. Thank you, thank you दादा. मला पण छान वाटते तुम्ही सगळे लाईव्हला आले ना, बोलून झालं ना, छान वाटते. आले मी फायनली बिल्डिंगच्या खाली. किती गरमी आहे माहिती आहे का? आता बघा दीदीचं पहिला कसं असायचं, आता कशी आहे दीदी. आम्हाला पण छान वाटते खरंच. Like done, thank you, thank you Ashok दादा. अशोक दादा, जेवण झालं का? गरम होतंय का तिथे ताई? हो, खूप दादा, खूप. मी गावाकडे गेलो होतो. हो, कुठल्या गावाला अशोक दादा? ओ my God, oh my God, का गरम होते. विद्या दीदी सो ब्युटिफुल. <laughs> खरं बघा ना आता कसे झाले, अगोदर कसे होते, आता उन्हात फिरावं लागते ना जास्त. पहिले घरातच होती दीदी. पर्दे में रहने दो, ना उठाओ. हा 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 हा. जेवण झालं, आत्ताच रिक्षावरती आलोय. हो का अशोक दादा? गावाला कुठल्या गावाला गेले होते? अरे दीदी, छान दिसता तुम्ही. हो का दादा? भावाला बहीण कधी पण छानच दिसणार. परांडा, परांडा कुठं आलं दादा? हा हा हा, परांडा किधर है परांडा? हो, आपका दिल साफ है. <laughs> अच्छा, इसीलिए. हा हा हा. आमचा पुष्पा कसा आहे? मस्त अशोक दादा, मस्त आहे. पुष्पा पण छान आहे. परांडा पटास, परांडा पटास कुठं आलं हे? मुलं घरी आहेत का? हो हो दादा, मुलं घरी आहेत दोघं पण. अहो, पुणे में है, पुणे में ही है. हो, मोरगावपाशी. अच्छा, मला काय माहिती नाही दादा. <laughs> दीदी, वहिनी, दादा कसे आहेत? मस्त मस्त आहेत दादा, सगळे चांगले आहेत. अशोक दादा, जेवण झालं का? सगळे छान आहेत दादा.
फिर आगे बढ़े तो अगले स्टेशनों पर भी कहानी सारी सवारियां लेट पहुंच रही थी, फिर भी चलो हमने अपनी ट्रेन को धीरे
हे बघा पुष्पा
काय?
रखा और उनको बैठा लिया।
लाईव्ह.
अब हम आगे बढ़े तो समय हो चुका
अच्छा,
पुष्पा
था
मला वाटलं व्हिडिओ कॉल
बघा.
लगभग 12 बजे का और स्टेशन मास्टर ने हमें बताया कि भैया तुम्हारी ट्रेन 1 बजे तक कहीं नहीं बढ़ने वाली, आगे कोई
चालू.
नाही,
चल रहा है। तो हमने कहा अब क्या करते हैं, तो भाई साहब।
लाईव्ह चालू करणार नंतर परत.
म्हणून म्हणलं मला मेसेजचा आवाज आला.
तुळजापूरला जाताना बार्शी जवळ. अच्छा हो का? बसते ना थोडा वेळ आराम. आत्ता लाईव्ह नाही, लगेच नाही लाईव्ह बंद करत, वेळ आहे. Welcome home. <laughs> हाय रुद्र खान मामा म्हणतात. रुद्र भाई. Welcome home, thank you, thank you दादा. पाय कसे झाले? समोर बघून चला, नाहीतर एखादी भिंत तोडून टाका. नाही नाही अशोक दादा, झालं ते भिंत. वर्क फ्रॉम होम होता अगोदर. हो, अगोदर वर्क फ्रॉम होम होता. प्रल्हाद खोजे, हाय प्रल्हाद दादा, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्ह मध्ये. आता कसं वाटतंय? <laughs> गार गार वाटतंय. कसं वाटतंय? काय नाही, एवढं काय नाही दादा, फक्त घरी म्हणजे थोडस फिरावं लागते.
थंड पाहिजे का?
फ्रीजमध्ये एक बॉटल ठेव ना बाळा भरून, मग बाहेर काढून ठेव. हम्म, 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 हम्म.